भगवान सांब सदाशिव सतीला घेऊन गेले आणि कैलास पर्वतावर गेल्यानंतर तिथे मात्र जी सती भगवान शंकरांच्या असणाऱ्या आसनावर बसण्याचा जिला अधिकार होता त्या सतीला आज भगवान शंकरांनी समोर आसन टाकलं बसण्यासाठी. आणि मग समोर आसन टाकल्यानंतर काल आपण ऐकलं, भगवान शंकरांनी सतीचा त्याग केला. आणि मग त्याग केल्यानंतर आकाशवाणी झाली, धन्य हो महादेव, तुमच्यासारखे तुम्हीच आहात आणि तुम्ही जो संकल्प केलेला आहे ना, धन्य आहे, धन्य आहे. आकाशवाणीनं सांगितलं. आणि मग त्या सतीनं विचार केला, काय संकल्प केला असेल भगवान शिवप्रभूंनी, काय संकल्प केला असेल. पण ज्या वेळेला समोर आसन टाकलं आणि सतीच्या ध्यानामध्ये आलं की आज माझ्या पतीनं माझा त्याग केला, त्याग केला, हे ध्यानामध्ये आलं. आणि सती समोर बसलेली आहे आणि भगवान शंकर सतीला तीच रामकथा सांगत आहे, जी भवसागरातून पार करणारी आहे. किंबहुना मनुष्याच्या अंतकरणामध्ये जो संशय किंवा भ्रम निर्माण झालेला आहे त्या भ्रमाचं निरसन करणारी अशी पवित्र असणारी रामप्रभूंची असणारी गाथा भगवान शंकर सतीला सांगत आहे. लक्षपूर्वक ऐका. आणि सती महाराणी समोर बसलेली होती, तीच रामकथा आज परत या ठिकाणी सतीला भगवान शंकर सांगत आहे. अगस्त्यंच्या मुखातून रामकथा श्रवण केली नाही, पण आज परत भगवान शंकर या ठिकाणी सतीला सांगत आहे. याचा अर्थ असा आहे, अभ्यास्यप्य समर्थोसी मत्कर्म परमो भवः. भगवान गोविंद परमात्मा गीतेमध्ये सांगतात, अरे हरिकथेचा असेल किंवा भगवत नामाचा अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा. परत परत भगवंताचं नाम घेणं हाही अभ्यास आहे. लक्षपूर्वक ऐका. वेद वेदांताचे ग्रंथ किंवा संस्कृत व्याकरण असेल, उपनिषद असेल, प्रस्थांतरी असेल, याचा अभ्यास करणं हाही एक अभ्यास आहे. पण लक्षपूर्वक ऐका, भगवत नामाचं चिंतन करणं, सततम चिंतयंतो माम ए जना परिपासते, भगवंताचं सतत नाम घेणं किंवा तव कथामृतम तप्त जीवनम कवी विरंजितम कल्मषापहम श्रवण मंगलम श्री मदाततम भुवी गृणंति ते बुरिदा जनाः. ती कथा परत परत ऐकावी, परत परत ऐकावी. का? अभ्यास, अभ्यास वाढण्यासाठी, किंबहुना आपले असणारं मन भगवंताच्या चरणावर लागण्यासाठी. आणि म्हणून सतीला परत तीच रामकथा सांगत आहे, परत तीच रामकथा सती महाराणी पुढे बसून ऐकत आहे. पण सतीचं मन लागत नव्हतं. का?
कारण पतीनं त्याग केलेला होता. मनामध्ये चंचलता निर्माण झाली, काय करावं. आणि मग ती असणारी सैरा वैरा मन झालेली सती भगवंताच्या समोर बसलेली होती, पण लक्षपूर्वक ऐका, चित्त मात्र तिचं जागेवर नव्हतं. कथा सांगणारे देवांचे देव महादेव होते, पण सतीचं मात्र चित्त नव्हतं कथा ऐकण्यामध्ये. याचा अर्थ असा आहे, वक्ता कितीही जरी श्रेष्ठ असला पण समोरच्या श्रोत्याचं जर चित्त नसेल ना कथा ऐकण्यामध्ये, तर कथा सांगणारा वक्ता कितीही मोठा असू द्या आणि कितीही श्रेष्ठ असू द्या, पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ आहे. हे ध्यानामध्ये घ्या. आणि म्हणून एकाग्र चित्ताने कथा श्रवण केली पाहिजे. आणि मग ती सती महाराणी भगवान सांब सदाशिवांच्या समोर बसलेली होती, पण चित्त मात्र जागेवर नव्हतं. आणि त्याच वेळेला त्या सतीच्या असणाऱ्या बापाने, दक्ष राजाने हरिद्वारमध्ये खूप मोठा असणारा यज्ञ भरवला होता. आणि त्या यज्ञमध्ये त्या यज्ञामध्ये सर्व देवांना आमंत्रित केलं होतं, परंतु भगवान शंकरांना आमंत्रित केलं नव्हतं. सकाळपासून विमानं चाललेले होते. सती विमानं पाहत होती. सतीनं विचार केला, सती बिलोकी व्योम विमाना जात चले सुंदर विधी नाना. ती सती म्हणती, सकाळपासून विमानांची असणारी दाटी आहे. आणि मग एका विमानातल्या असणाऱ्या देवांगनाला सतीनं विचारलं, सकाळपासून विमानं चालले, नेमकं चालले तरी कुठे तुम्ही? आणि सतीनं असं विचारल्यानंतर राम राम राम, त्या विमानातली असणारे देवांगना त्या सतीला म्हणते, अरे अरे तू अजून तुझ्या असणाऱ्या नवऱ्याच्याच घरी आहे का? मग तिने विचारलं, का बरं, काय झालं? अरे तुझ्या बापाच्या घरी केवढा मोठा यज्ञ आहे, यज्ञामध्ये तू गेली नाही का? राम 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 राम. सतीच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्या सतीनं विचार केला, माझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे, सर्व देवांना आमंत्रित केलं, पण माझ्या पतीला आणि मला आमंत्रित केलं नाही माझ्या असणाऱ्या बापाने, का बरं? मनामध्ये अनेक संकल्प विकल्प चालू झाली. आणि मग ती सती महाराणी भगवान शंकरांच्या जवळ आली आणि भगवान शंकरांना विनंती करायला लागली, महाराज अहो ऐकलं का? आणि मग त्यावेळेला भगवान शिव म्हणतात, सती काय म्हणते? आणि मग सती महाराणी भगवान शंकराला म्हणते, अहो तुमच्या सासरे बुवांनी खूप मोठा यज्ञ ठेवला. ते असं म्हणत नाही माझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे, तुमच्या सासऱ्याच्या घरी यज्ञ आहे. हा आदर दाखवला, जेणेकरून भगवान शंकर म्हणते चल आपणही जाऊ यज्ञासाठी. भगवान शंकराला असं म्हटल्यानंतर भगवान शिवप्रभू म्हणतात, हो सती मला माहीत आहे, मग देवा चला ना. नाही, अजिबात नाही. का बरं? ते तुमचे सासरे आहे. आणि मग भगवान शंकर म्हणा लागले, यज्ञासाठी आपल्याला आमंत्रण आलं नाही सती, कदाचित ते विसरले असतील. कधी कधी काय होतं, एखाद्या कार्यक्रमामध्ये, एखाद्या उत्सवामध्ये जवळच्या माणसाला सुद्धा निमंत्रण द्यायचं माणसं विसरून जातात त्या गडबडीमध्ये. असंच झालं असेल माझ्या बापाकडून, जाऊ द्या, चुकलं असेल, त्यांना माफ करा, चला ना. भगवान शंकर म्हणायला लागले, सती नाही नाही, नाते आणि गोती मी सोडून दिले कधीच. माझं नातं फक्त एका रामाशी आहे. सती तुला माहित नाही, जाणून बुजून तुझ्या बापाने आपल्याला आमंत्रण दिलेलं नाही. आणि मग सती महाराणी समजावत आहे भगवान शंकरांना. आणि मग भगवान शिवप्रभू म्हणतात, आवतही नाही हर्ष नाही स्नेह. लक्षपूर्वक ऐका. तुलसी वहान जाई कंचन बरसे मेघ. ज्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याबद्दल हर्ष नाही, स्नेह नाही, प्रेम नाही. लक्षपूर्वक ऐका. नाही नैनो में स्नेह, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याबद्दल प्रेम नाही. तुलसी वहान जाई कंचन बरसे मेघ. अरे ज्यांच्या दारामध्ये गेल्यानंतर आपल्याबद्दल जर त्यांच्या मनामध्ये प्रेम नसेल ना, अरे अशाच्या दारामध्ये हं, सोन्याचा जरी पाऊस होत असेल तरीही त्याच्या दारामध्ये माणसाने जाऊ नये.
जिस घर में आदर भाव नहीं, उस घर में ना जाना चाहिए. जिस घर में आदर भाव नहीं, उस घर में ना जाना चाहिए.
अरे ज्या घरामध्ये आदर नाही, प्रेम नाही, त्या घरामध्ये जाऊ नका. हं? पण ज्या ठिकाणी हरिकथा चालू आहे, भगवंताची कथा आहे, हा जिथे भजन आहे, जिथे भक्ती आहे, तिथे गेल्याशिवाय राहू नका. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे बरं का. हा जिथे आमंत्रण नसलं तरी पण गेलं पाहिजे भगवंताच्या भक्तीसाठी, भगवंताची कथा ऐकण्यासाठी. आणि सतीला समजावलं. सती महाराणी म्हणतात, अहो आपलं नातं आहे. आणि मग भगवान शंकर म्हणतात, झूठे रिश्ते झूठे नाते किसका कोण हुआ है, कब बाजी उलटी पड जाए जीवन एक जुआ है. परछाई भी होती पराई सुख की आस तुझो मेरे भाई, हा, सुख की आस तुझो मेरे भाई. प्रापंचिक लोकांपासून काय सुख मिळवायचं आहे?
अरे सुख माझ्या परमात्म्याजवळ आहे, माझ्या परमात्म्याच्या भक्तीमध्ये आहे, माझ्या परमात्म्याच्या नामामध्ये आहे सुख. सती, अरे रामकथा श्रवण केली, अगस्त्य मुनींच्या मुखातून तेथेही श्रवण केलं नाही. मी इथे सांगतो तरीही ऐकत नाही. लक्षपूर्वक ऐका. पूर्वग्रह त्या सतीच्या असणाऱ्या बुद्धीमध्ये बसलेला होता. लक्षपूर्वक ऐका. एकदा का मनुष्याच्या अंतःकरणामध्ये संशय निर्माण झाला ना, लक्षपूर्वक ऐका, जगाच्या पाठीवर सर्वच गोष्टीला औषध भेटेल, पण संशयाला औषध नाही. संशयाला औषध नाही. भगवान परमात्मा सांगतात, जगाच्या पाठीवर सर्वच गोष्टीला उपाय आहे, सर्वांना पर्याय आहे, पण संशयाला औषध नाही. आणि संशय त्या असणाऱ्या सतीच्या मनामध्ये बसलेला होता. अरे संशयाने कित्येकांचे असणारे प्रपंच उद्ध्वस्त झाले, फक्त संशयाने. आणि म्हणून जगाच्या पाठीवर संशयासारखं मोठं पातकच नाही, पातकच नाही. आणि म्हणून एकदा का मनुष्याच्या अंतःकरणामध्ये जर पूर्वग्रह बसला ना संशय, तर तो लवकर निघणं खूप कठीण असतं. अहो भगवान शंकर समजावत आहे तरीही सतीच्या अंतःकरणातला असणाऱ्या त्या ठिकाणी पूर्वग्रह जात नाही. समजावलं, प्रेम, नाती, अरे सर्व सोडून दे. प्रापंचिक लोक कधी बदलते नाही सांगता येणार नाही. अरे ज्या बापाने तुला जन्म दिला त्या बापानेच तुला बोलावलं नाही. कोण कोणाचाही या जगामध्ये कोणीच कोणाचं नाही, कोणीच कोणाचं नाही.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी तुटतील सारे धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे,
जय हो.
नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.